सांगली येथे संजय काका पाटील यांचा प्रचार शुभारंभ व जाहीर सभा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, भाजपाचे नेते माननीय श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्राध्यक्ष अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने पार पडला. भारतीय जनता पार्टीचे खासदार संजय काका पाटील यांनी आज सकाळी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय माननीय जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना दाखल केला. त्यानंतर दुपारी तीन वाजता सांगली येथील स्टेशन रोडवरील स्टेशन चौकामध्ये प्रचार शुभारंभ व जाहीर सभा कार्यक्रम मोठ्या जनसमुदायात पार पडला. या सभेसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, जनस्वराज्य पक्षाचे विनय कोरे, रिपब्लिकन पक्षाचे श्री खरात, हिंदू एकता आंदोलनाचे अध्यक्ष व माजी आमदार श्री नितीनजी शिंदे, भाजपाचे मिरजेचे नेते मोहन जेवणकडे, जिल्हा अध्यक्ष प्रकाश मामा ढंग इग्रेस नाईकवाडी, समित कदम, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, विठ्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, सुहास बाबर, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, संग्रामसिंह देशमुख, जतचे प्रकाश जमदाडे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, सौ संगीता खोत, भारती दिगडे, पृथ्वीराज पवार, भाजपच्या नेत्या नीताताई केळकर, हरिपूरचे भाजप नेते अरविंद तांबेकर, भाजपाचे सर्वस्वी नेते श्री शेखर इनामदार व इतर घटक पक्षातील नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी अनेक मान्यवर नेत्यांनी प्रचार शुभारंभ प्रसंगी आपली मनोगते व्यक्त करताना श्री संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना विकासासाठी साथ द्यावी व काकांना पुन्हा निवडून द्यावे असे आवाहन केले.
तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात कुठलीही शंका उरलेली नाही. संजय काकाची हॅट्रिक पक्की. आता हेच बघायचं आहे की तुम्ही किती मोठा रेकॉर्ड या ठिकाणी तयार करता. बंधू भगिनींनो, अजित दादांनी सांगितली गोष्ट खरी आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदची, महानगरपालिकेची नाही आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पाच वर्ष पुढचे कोणाच्या हातात भारत देश द्यायचा त्याची ही निवडणूक आहे.
आणि दोनच पर्याय आहे. एकीकडे देशगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए आणि महायुती आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, आमचा या ठिकाणी वेगवेगळे सगळे जे आपले घटक पक्ष आहेत, रि-, रिपाई असेल, आमच्या विनय कोरे साहेबांचा पक्ष असेल, आमच्या दौलत नानांचा पक्ष असेल, असे सगळे पक्ष, वे सदाभाऊंचा आमची रयत स-, आघाडी असेल, सगळे पक्ष मिळून एक मोठी आघाडी आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्ष एकत्रित आले आहेत. पण यातले फरक काय आहे? थोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांना आमच्या गाडीत बसायची जागा आहे. तिकडे मात्र डबेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. मी इंजिन आहे. शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिकडे सगळे इंजिनच आहे. बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसायला कोणाला जागा असते का? जनता बसू शकते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो, फार तर त्याचा परिवार बसू शकतो. त्यामुळे त्यांच्या इंजिनमध्ये त्यांना आणि त्यांच्या परिवाराला केवळ बसायची जागा आहे, बाकी तुमच्याकरता जागा नाही. आणि यांचे इंजिनही कसे आहे, एक इंजिन पूर्वेला ओढतंय तर दुसरा पश्चिमेला ओढते, एक उत्तरेला ओढते तर दुसरा दक्षिणेला ओढते. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून पुढेच जात नाही, ते हलतही नाही, ते डुलतही नाही, ते चालतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. त्यामुळे संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसवून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांनो, तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. आपण संजय काकांच्या कमळाचं बटन ज्यावेळी दाबू, वोट काकांनाही मिळेल आणि वोट मोदीजींनाही मिळेल. अन्य कोणाचं बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना मिळेल. आता मला सांगा, तुम्हाला कोणाला मत द्यायचं आहे? कोणाला? कोणाला? कोण प्रधानमंत्री पाहिजे? कोण विकास करू शकतं? कोण गरिबी निर्मूलन करू शकतं? कोण भारताला पुढे नेऊ शकतं? मोदीजी नेऊ शकतात. तर मग इतर कोणाकडे लक्षही देण्याची आवश्यकता नाहीये. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, अरे पिछले दस साल ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है.
मोदीजी म्हणाले, एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा स्टार्टर येतात, तुम्हाला तेच जेवण वाटायला आहे. मोदीजी म्हणाले, गेले दहा वर्ष मी जे केलं ते स्टार्टर होते, असली थाली आता तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये मी वाढणार आहे. आणि अशा वेळी मोदीजी ज्यावेळेस थाली वाढणार आहेत, ती थाली सांगलीलाही मिळाली पाहिजे, ती तुमच्या हिस्सालाही आली पाहिजे. म्हणून तिसऱ्यांदा आमच्या संजय काकांना प्रचंड मताने निवडून पाठवा, कमळाचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करते पदाधिकारी माझ्या सांगली लोकसभा मतदारसंघातनं संजय काकाला पाठिंबा देण्याच्या करता, त्यांचा फॉर्म भरण्याच्या करता आलेले सगळे जीवाभावाचे सहकारी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो थोडासा थोडासा नाही, चांगलाच यायला वेळ लागला, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सकाळी बारामती लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म आम्हाला भरायचा होता, तो भरला. दुपारी आम्हाला उदयनराजे भोसलेंचा सातारचा फॉर्म भरायचा होता आणि त्याच्यानंतर सांगलीच्या परिसरामध्ये मिळालो. प्रचंड संख्येने गेले कित्येक तास आपण इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या तमाम सांगलीकरांचं मनापासून स्वागत पण करतो आणि आभार पण मानतो. मित्रांनो, कुठली निवडणूक म्हणल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही कुठल्या गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाहीये. हे देशाचा कारभार, एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार उद्याच्या पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, हा महत्वाचा निर्णय आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे आणि देशातल्या एकूण पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघात घेतला जाणार आहे. त्या चिन्हाच्या शेजारी बटन कसं ते दाबेल याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुमच्या समोर अनेक उमेदवार उभे आहेत. तुम्ही म्हणाल की इथंच का मत करायचंय? गेले दहा वर्ष या देशाचं पंतप्रधान पद अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय तडफदारपणे, अतिशय चांगल्या प्रकारचं विजन ठेवून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांभाळलेलं आहे.